मित्रांनो, चीतळी करांचा वॉन्टेड एका महिन्यात 5 गुलाल केले आहेत. तरी देखील ते चर्चा जशी मानावाशी नाही. बघूया कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला आणि गुलाल केलेला आहे. कारण काय होतंय, टॉपच्या पायऱ्यात पळाल्यानंतर बरीच वासरं उजेडात येत असतात, पण गुलाल करणं महत्त्वाचं आहे. आणि गुलाल कधी कधी काय होतं, जे जुने जाणती लोक म्हणतात की 4 नंबर 3 नंबरच्या बैलांनी घालून पण गुलाल होऊ शकतो. आज ह्यांनी काय केलं बघूया. पहिल्यांदा वासराचं नाव तर मी सांगितलंय, वासराचं नाव तुम्ही पण सांगा आणि तुमचं नाव सांगा.
वॉन्टेड. माझं नाव पैलवान रतन कामाने चितळी.
आता काय होतं माहिती आहे का, गुलाल असा होत नाही, त्याला भरपूर कष्ट असतात, भरपूर नियोजन, भरपूर वेगवेगळ्या स्ट्रॅटज्या आखायला लागतात, त्यावेळेस गुलाल होतो. कसं एवढं यश मिळवलं एका महिन्यात?
यश म्हणजे आम्ही 5-6 जणांचं आमची टीम आहे बऱ्यापैकी. मग ती पाक ह्याच्या सकाळपासून संध्याकाळपातूर ह्याच्यावर सगळं बारक्या पोरागत लक्ष ठेवते ती. मग त्यात सचिन असू द्या, मी असू द्या, किंवा पैलवान वैभव पवार असू द्या, किंवा रणजित पवार असू द्या, किंवा आकाश पवार असू द्या, असे जी बऱ्यापैकी आहे ती सगळ्यांचं लक्ष ह्याच्यावर असतं. त्याच्यामुळं बारक्या पोरागत ह्याला सांभाळतो आम्ही सगळे, असा विषय आहे. त्याच्यामुळे आम्ही एक नाही ह्याला कुठली गोष्टीला ही नाही होऊन देत, असा विषय आहे.
पण एवढं यश कसं काय, एवढं यश भेटत नाही एका एका महिन्यात 5-5 4-4 गुलाल.
ह्याचा विषय कसा आहे, आदतमध्येच आम्ही आणला होता ह्याला संभाजीनगरवरून, आदतमध्येच आणलेला. पण विषय काय झाला, ह्याचा पळ आम्हाला बी माहित नव्हता किती पळतोय आणि किती नाही. ह्याचा तळ वेळ आम्हाला पण माहित नव्हता किती पळतोय किती नाही. मग आम्ही तिकडं आणला होता, 2-3 मैदान लागोपाठ केली. 2-3 मैदान म्हणजे आतापर्यंत ह्याचं रेकॉर्ड आहे की गटाला अजून आतापर्यंत मार कधीच खाल्ला नाही. मग विषय काय झाला असा, पांडा ठोंबरे मायणीचा आहे, ते म्हणजे सगळं हे करतात, पांडा ठोंबरे असू दे किंवा बापू शेंडगे असू द्या चितळीच, हे सगळं नियोजन करते. मग विषय काय झालेला, असंच नियोजन एक केलं होतं, कारण ह्याचा अंदाज आम्हाला नाही ना तिकडं आणल्यापासून. मग एक बैल पांडा ठोंबरेंनी टाकला ह्याच्यावर, आणि ह्याचा काय तळ त्याला सण झाला नाही किंवा काय झालं, त्या बैलांनी नेली डायरेक्ट बॅरिकेटवर गाडी. बॅरिकेटवर कडेच्या नेल्यामुळं डायरेक्ट हे जे ह्यो बारका असल्यामुळे डायरेक्ट बॅरिकेटच्या सुमकीत असल्यामुळे हे डायरेक्ट थटलं त्याला जाऊन, त्याला जाऊन थटलं तसं ह्याचं आदतचं पुढचं दात पडलं पडलं आणि परत 15-20 दिवस ह्याला खायला येत नव्हतं, हातानं चारायला लागायचं. पण आमचे 5-6 जण आहेत की नाही, ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत ह्याच्यापाशी प्रत्येक गोष्टीला असायची. म्हणजे ह्याला लय म्हणजे एवढा जीव ह्याच्यावर बसला पोरांचा सगळ्या की सगळ्या गोष्टी करते त्याची. मग असं करत करत मग 15-20 दिवस त्यातच गेलं, मग महिनाभर त्यातच गेला आणि परत डायरेक्ट आम्ही आदतचं दात पडल्यामुळे दुशाचा काही विषयच, आदतचा विषयच मिटला. मग डायरेक्ट दुशातच काढला ह्याला. तसा आदतच ह्यो, पण दात पडल्यामुळं दुशात आला. मग दुशात आल्यामुळं जसा दुशात आला तसं आज काय त्याचं रेकॉर्ड आहे की गट्टाला अजिबात कुठंच मार खाल्ला नाही. आणि एवढा एक विषय ह्यो आत नसला की कुणाचीही गाडी असू दे, गाडी नाही सोडणार, जीव सोडेल पण गाडी नाही सोडणार. आतापर्यंत ह्याचं रेकॉर्ड आहे की तुम्ही कधी बघा मागचं व्हिडिओ बघा, कुठले बघा, ह्यानं ह्याच्यावरची गाडी ह्यानं काय सोडून दिली नाही आत नसल्या. कडनं काय विषय झाला, जसं बॅरिकेडला कडेला तटले तेव्हापासून ही बॅरिकेडला चपतय. पहिल्यापासून ह्यो कडेलाच पळत होता, पण जसा बॅरिकेडला तटला तेव्हापासून जसं बॅरिकेड बघेल तसा चपतोय. त्याच्यामुळे आम्ही टाकताना आणि ह्याला खांदा नाही महत्वाचा, दोन्हीही खांदी तेवढं स्पीड. तुम्ही कधी बघितलं तर बघा दोन्ही खांदी तेवढं स्पीड, असा विषय आहे ह्याचा. त्याच्यामुळं टेन्शन नाही याचा की पायऱ्याला की ह्याला उजवा वाट टाकावा डावा बैल टाकावा असं काय नाही याचं, असा याचा विषय. त्याच्यामुळं कडेला बॅरिकेडला थटल्यापासून अजून ह्यो जरा भेटतोय, पण हळूहळू जसा वय होईल तसा जरा ह्याला कळल, परत काय टेन्शन नाही आता. पण एवढा विषय आहे याचा. आतनं पण गाडी कोणाला सोडणार.
आता कसल्या पायऱ्यातनी राहून ही गुलाल एवढं केलं?
आधी आम्ही हलक्या हलक्या पायऱ्यातच पळत होतो, पण जसं जसं बैल आणि तुम्हाला माहित आहे मोठी बैलवाली कशी असते, ती पहिल्यांदा वासरू बघतेत कसा पळतोय कसा नाही काय नाही, त्याच्या ह्याच्यावर ती पैरं आपल्याला देतात. पण आता विषय आहे, आता ह्यो बऱ्यापैकी सगळ्यांनी माहित आहे किती पळतोय, त्याच्यामुळे मोठ्या पायऱ्यांचं बी एवढं काय विषय येत नाही. मग कोण बी असू द्या, स्वामीवाले असू द्या, ते चरेगावच्या स्वामी बरोबर बी आम्ही पळलोय, कळंबीच्या शंभूबरोबर बी पळलोय. म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या खेडशिवापूरच्या भारतभर 2 वेळा पळलो, 2 वेळा एकदा गाडीने 1 नंबर केला, एकदा गाडी फायनलला तासात गेली. म्हणजे आतापर्यंत ही गाडी तर कोणाला मिळली नाही खेडशिवापूरच्या भारत बरोबर. आणि विषय कसा ह्याला म्हणजे ह्यो चांगल्याच आता पायऱ्यात बऱ्यापैकी पळतो. म्हणजे आम्ही असं काय नाही की हिन तीन. आणि ह्याच्यात कसं जरा माणसं बी जपायला लागते ती, त्याच्यामुळे आपण असं नाही की आपलं असं आहे आणि तसं एवढं पळतोय तेवढं पळतोय ह्याच्याबरोबर असं नाही तसं नाही. जर ह्याला कसं आहे, ह्याला पहिल्यापासून ह्याला दाबा दाबणारा बैल चालत नाही, दाबा दाबी खेळू पळणारा किती बी असू द्या, खेळू पळणारा असला तर काय विषय नाही, दाबा दाबीचा ह्याला अजिबात बैल चालत नाही, कारण तिकडे घोड्यात पळल्यामुळं ह्याचा विषय कसा आहे, ह्याला दाबा दाबीचा बैल चालत नाही. खेळूचा जेवढा बैल असेल तेवढा विषय घ्यायचा नाही गाडीनं, एवढी याची खासियत आहे. पण आतनं गाडीवर जर असला ह्यो तर विषयच घ्यायचा नाही, याचा जीव सोडेल पण गाडी नाही सोडणार.
तुम्ही सांगितलं पहिल्यांदा हलक्या पायऱ्यात पाहिला, नंतर मोठ्या पायऱ्या ऑटोमॅटिक झाली. कुठल्या मैदानात बघितल्यानंतर पैरे यायला लागला?
तुम्हाला सांगू, पहिल्यांदाच आम्ही काढला आदतमध्ये कुठलं ती चोराड पसलं का तिथं पहिल्यांदाच काढला आणि तिथं तवा चांगला पळत होता. कुठला चितळीकरांचा बाब्या डॉन. म्हणजे त्यांचेच नजरेतलं ही वासरू. पहिल्यांदा डायरेक्टच त्याच्याबरोबर पळा आणि त्याच्याबरोबर कसं बऱ्यापैकी आदतभर त्यांनी कधीच पळवला नव्हता तो बाब्या डॉन, कारण त्याला कसं खालनं तळ बी तेवढं आणि स्पीड बी तेवढं. पण विषय काय झाला, त्यांनी ही त्यांच्या पारखीच असल्यामुळे त्यांनी डायरेक्टच आपलं टाकलं त्याच्याबरोबर, डायरेक्ट त्यांच्याच बैलाबरोबर. आणि गट्टाला 2-3 छकड्यानं गाडी लागली. 2-3 छकड्यानं गटाला गाडी लागली आणि चांगल्याच गाड्या होत्या गटात. असं नव्हतं की गाड्या कच्च्या होत्या, चांगल्या गाड्या मारूनच गट काढला. तसा तिथनं सगळ्याचनी कळायला लागला बाब्याबर पळला, पहिल्यांदाच बाब्याबर पळला. तेव्हापासून सगळ्याचनी कळायला लागला बाब्या वांटेड कसा पळतो कसा नाही. आणि तेव्हापासून मग पायऱ्याला आम्हाला बी टेन्शन नाही. परत सीमेला जरा आम्हाला बी अंदाज नाही ना तिकडं डायरेक्ट, आणि तिकडं 450 किलोमीटरवरनं येऊन एकच दिवस काढला आणि दुसऱ्या दिवशी तर डायरेक्ट मैदानातच काढला. म्हणजे याला विश्रांती बी भेटली नाही, तरी पण त्यानं एवढा पळला की बस आमची मन तवाच ह्यानं जिंकली.
बघा मित्रांनो,
आणि ह्या महिन्यात तर लागोपाठ त्यानं 5 मैदानं गुलालच केलाय. मग ती विरकरवाडीचं हिंद केसरी ओपन मैदान होतं, तर तिथं अचानकच पायरा पांडा ठोंबरेंनी केला घोले पाटलाच्या पक्षाबरोबर. म्हणजे उद्या पळाय तर आदल्या दिवशी रात्रीच सांगितलं की घोले पाटलाच्या पक्षाबरोबर वांटेडची गाडी पळवू. मग तिथं अचानकच नियोजन झालं विरकरवाडी हिंद केसरी मैदान. आणि आम्ही लगेच अर्ध्या तासातच आम्ही लगेच, कारण रात्री तर चिठ्ठ्या निघणार होत्या, मग आम्ही 7-7:30 वाजता चिठ्ठ्या दोन टाकून ठेवल्या आणि लगेच दुसऱ्या दिवशी तर आम्ही डायरेक्ट विरकरवाडीला गेलो. तिथं पण चांगल्या गाड्या मारून आम्ही फायनलला राहिलो. हिंद केसरी दुसऱ्या तर तसा आदतच, पण दुसऱ्यात असतानाच आम्ही हिंद केसरी विरकरवाडीला हिंद केसरी झाला वॉन्टेड.
मित्रांनो बघा की एखादं जर वासरू पळत असेल तर ते भलेही अंधारात असू द्या, पण ज्यावेळेस ते एखाद्या मैदानात आपला पळ दाखवत असतं त्यावेळेस लक्ष वेधून घेत असतं आणि ॲटोमॅटिक पैरे येतात. जसं त्यांनी सांगितलं, आता तुम्हाला ॲटोमॅटिक पैरे यायला लागलं. आता पुढची नियोजन मला वाटतं वेटिंगलाच असतील सगळे.
हा, नियोजन बऱ्यापैकी आम्ही आहे की नाही काय करतो माहिती आहे का, म्हणजे कुणाला दुखवत नाही. कसं आहे, पैरं अचानक आलं तर 2-3 2-2 आणि 3-3 पैरं चांगलं संघच येतात, मग त्यासनी दुखवायचं कसं. मग आम्ही काय करतो, आमची जी 5-7 जणांची टीम आहे तेवढ्या आम्ही 5-7 जणांत विचार करतो कसं करायचं कसं नाही. कसं आहे, एखाद्याला दुखवून बी चालत नाही. बरं, आपण त्या पायऱ्यांचा विचार बी केला नव्हता, तसली पायऱ्या आपल्याला फुकाट येते ती पहिली गोष्ट. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, विचार करतो आणि आपल्याला ह्याच्याबरोबर पळ वाटलं तर त्याच्याबरोबर पळतो आणि त्यासनी सांगतो पुढचं मैदान आपण नक्की करूया, असं करतो. म्हणजे त्यासनी पण आपण दुखवत नाही, असा विषय आहे आपला. आणि जे आमची 5-7 जणांची टीम आहे ती म्हणजे अशी आहे ती की एका जीवाची आहे ती सगळी. म्हणजे असं नाही की ह्याचं वेगळं आणि त्याचं, सगळ्या मना एकसारखी जमली की लगेच आम्ही होय म्हणून करतो, असा विषय.
आणि आमच्यात मोठा, सगळ्यात मोठा हात म्हणला तर दुकानला असतो आकाश पवार. त्याचा आम्हाला सगळ्यात मोठा सपोर्ट.
मित्रांनो बघा, ज्यावेळेस टीम एकत्र येत असती त्यावेळेस असं यश बघा आपल्याला भेटत असतं. टीम एकत्र आली त्यामुळे यश भेटलं. कसा पायरा आता पुढच्या वेळेला जर एखाद्या सर्वसामान्यांना पायरा जर मागितला तर कसा पायरा पाहिजे?
पायरा म्हणजे आपल्याला कसा पाहिजे माहिती आहे का? बैल आपल्याला खेळू पळणारा महत्वाचा पाहिजे. दाबा दाबीचा बैल जरी एक नंबरातला असला तरी आम्हाला चालत नाही. आम्हाला कसा खेळू घेणारा बैल पाहिजे. मग तो कमी पळू द्या, पण खेळू घेणारा बैल पाहिजे, खेळू पळणारा. एवढाच आहे. दाबा दाबीचा आपल्याला बैल कसला चालत नाही. 100 टक्क्यातले 10% सुद्धा आपल्याला लागणारा बैल चालत नाही. असा विषय आहे ह्याचा.
आता नियोजन तुमच्याकडे बी असते, म्हणजे कुणाचा मोबाईल नंबर सांगता, जर एखाद्याला पायरा करायचा असेल तर तुम्हाला कॉल करू शकते ते?
तसा माझाच फोन असला तरी चालते, कारण आम्ही कसं आहे 5-7 जणांची टीम आहे की मला फोन आला की आपण सगळे बोलूनच आम्ही करतो सगळं नियोजन. असा विषय आहे आमचा.
सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
84 82 900 800.
पुन्हा एकदा सांगा.
84 82 900 800.
मित्रांनो बघा, आता नवीन उगवता तारा आहे, अजून भविष्य भरपूर त्याचं मोठं आहे. आपण त्यांना शुभेच्छा करूया की भविष्यात अजून त्यांचं तो नाव करेल. धन्यवाद.
आभार आहे.